তুমি বসা খালি স্যার তো ভাই ও মেম্বার মহান পানি দিদি जी या माता निकलने को डॉक्टर ने बताया कि नहीं निकलने लगा दिया तो ये सब कवर आ, मी डॉक्टर खेडकर सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरकडून आलो आहे आम्ही तिन्ही जे उपोषणकर्ते त्यांची तपासणी केली तपासणी केली असता दोन उपोषणकर्त्याची शुगर व्यवस्थित आहे पण एका जे उपोषणकर्ते आहेत त्यांना अशोक रोहकळे त्यांना शुगरचा त्रास आहे तर त्यांची शुगर वाढलेली आहे सध्या पण बाकी दोन शु जे उपोषणकर्ते आहेत त्यांचे शुगर व्यवस्थित आहे लंके साहेबांची सध्या तरी व्यवस्थित आहे काय वजन वगैरे कमी झाले नाही सध्या तरी चेक हो आपल्याला पोलिसांकडून पत्र मिळतं रोज आपण ते येऊन चेकिंग करून हो चेक द्या सध्या तरी तब्येत व्यवस्थित आहे